Techinfomarathi मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की पुणे मंडळासाठी म्हाडाची लॉटरी निघालेली आहे. ह्या लॉटरीमधील वेगवेगळ्या प्रकल्पाविषयी आपण माहिती बघितलेली आहे. आज आपण पुणे महानगरपालिकेतील टॉप फाईव्ह साईटबद्दल माहिती बघणार आहोत की ह्या प्रकल्पामधील टॉप फाईव्ह साईट कोणत्या, डिपेंड ऑन लोकेशन. लोकेशननुसार आपण टॉप फाईव्ह साईट बघू. मी पाच नंबरला निवडलेली आहे ती आहे स्कीम क्रमांक आठशे सोळा न्याती Emerald to Baner one B H K total one एकशे चौवेचाळीस घरे ह्या प्रकल्पामध्ये आहेत. बाणेर हे पी एम सीमधील खूप चांगलं प्राईम लोकेशन आहे. आणि मी जी काही चार नंबरला निवडलेले आहे तो प्रोजेक्ट आहे स्कीम क्रमांक आठशे एकोणसाठ Pinewood Pinewood phase two Baner one B H केचे टोटल आठ घरे या प्रकल्पामध्ये आहे. हे बाणेरच्या अपोजिट अपोजिट साईडला हा प्रोजेक्ट असणार आहे. आणि तीन नंबरला मी साईट निवडलेली आहे ती आहे स्कीम क्रमांक आठशे पंधरा fifty one B inclusive housing Balewadi two B H केची टोटल त्रेसष्ट घरे आहे. हा प्रोजेक्ट जो आहे तो वाकड चौकापासून बाणेरच्या साईडला हा प्रोजेक्ट आहे. तिथून मेट्रो स्टेशन, I T पार्कसुद्धा जवळच आहे. आणि जे काही दोन नंबरला मी प्रोजेक्ट निवडलेला आहे तो प्रोजेक्ट म्हणजे स्कीम क्रमांक आठशे पासष्ट Kumar park residency C Mhada Hadapsar one B H K. हा खूप प्राईम लोकेशन आहे. ॲमेनोरा मॉलच्या लागूनच हा प्रोजेक्ट आहे, म्हणून हा आम्ही दोन नंबरला घेतलेला आहे. लोकेशन खूप छान आहे. ह्या एरियामध्ये रेंटसुद्धा खूप चांगला आहे आणि तो करंट मार्केट प्राईससुद्धा खूप ह्या एरियामध्ये आहे, खूप जास्तीची आहे. आणि जो काय एक नंबरला मी प्रोजेक्ट निवडलेला आहे तो म्हणजे स्कीम क्रमांक आठशे बावन्न Vijay Indi life Kharadi one B H K. हा प्रोजेक्ट इऑन I T पार्कपासून खूपच जवळ आहे. आपण त्या पार्कजवळ एकदम चालतसुद्धा जाऊ शकतो, तो इतका जवळ आहे. तिथे टोटल वन बी एच केची सोळा घरे उपलब्ध आहे. ह्या एरियामध्ये जी काही मार्केट प्राईस आहे तीसुद्धा खूप हाय आहे आणि रेंटसुद्धा ह्या एरियामध्ये खूप चांगला मिळू शकतो. अशा प्रकारे आपण पुणे महानगरपालिकेतील पाच टॉप साईटबद्दल माहिती बघितली. आता आपण पुढच्या भागात काही पिंपरी चिंचवडमधील पाच पाच टॉप फाईव्ह साईटबद्दल माहिती पुढच्या भागात बघूया. Thank you. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.